कागल तालुक्यातील श्री छत्रपती शाहू साखर कारखान्यात कार्यरत असलेल्या ज्योती विठ्ठल शेळके यांना त्यांच्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल अहिल्या रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त कराड येथील यशवंतराव चव्हाण सभागृहातील एका सोहळ्यात प्रदान करण्यात आला.
अहिल्यादेवी सामाजिक आणि शैक्षणिक विकास ट्रस्ट यांच्या वतीने राज्यभरातील तीनशे प्रेरणादायी महिलांना यंदा अहिल्यारत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. ज्योती शेळके यांचा समावेश हा कागल तालुक्यातील अभिमानाची बाब ठरली आहे. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या ज्योती शेळके यांना यापूर्वी जिल्हा क्रीडा पुरस्कार तसंच महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळाला आहे. त्यांची जिद्द, मेहनत, सामाजिक कार्यातील सक्रिय सहभाग यामुळे त्या इतरांसाठी प्रेरणादायी ठरल्या आहेत. या गौरवाबद्दल शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी त्यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पुरस्कार वितरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रवीण काकडे, माजी आमदार रामहरी रुपनवर, योगीराज गायकवाड उपस्थित होते.